जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 11 फेब्रुवारी इसवी सन 1658 छत्रपती शिवरायांनी आरमार उभारणीचा शुभारंभ केला. मराठा साम्राज्यामध्ये कल्याण आणि त्याच्या आसपासचा संपूर्ण भाग होता. तेथेच 1657 ते 1658 साली जहाज बांधणीमध्ये कुशल अशा कारागिरांना काढून जहाजांची निर्मिती पहिल्यांदा सुरू झाली. सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज आणि डच यांच्यापासून स्वराज्याचं रक्षण करणं हे मराठा आरमाराचं मुख्य काम. पण महाराजांची नजर होती अथांग अशा समुद्र साम्राज्यावर. आरमाराचं काम सुरू असतानाच पद्मदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग आणि आणखीन बऱ्याच छोट्या मोठ्या सागरी किल्ल्यांची बांधणीही सुरू होती. अथांग असा समुद्र आणि त्याच्या किनारी असणार हिंदवी स्वराज्य. मराठा साम्राज्यातील व्यापाऱ्यांना समुद्रामार्गे मुक्तपणे व्यापार करता यावा, तसेच राज्याची भरभराट होण्यासाठी समुद्राचं रक्षण अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे संपूर्ण कोकणामध्ये असणाऱ्या असंख्य खाड्या जहाजांसाठी उत्कृष्ट असा आसरा होता. तर समुद्रकिनारी असणाऱ्या कठीण दगडाच्या जमिनी आरमाराच्या तळासाठी बलवान अशा होत्या. 11 फेब्रुवारी इसवी सन 1687 संताजी घोरपडे, केसोपंत त्रिंबक कर्नाटकात. दख्खन जिंकण्याच्या इराद्याने आलेल्या औरंगजेबाने मराठ्याविरोधात आपली मात्रा चालत नाही असे पाहून आपली दृष्टी गोवळकोंडा आणि विजापूरकडे वळवली आणि अल्पावधीतच ती राज्ये जिंकूनही घेतली. ही बलाढ्य राज्ये हाती आल्यानंतर तो स्वराज्यातील कर्नाटक प्रांतात पुन्हा हल्ले सुरू करणार हे ओळखून छत्रपती संभाजीराजेंनी कर्नाटकचा प्रांताचा बंदोबस्त करण्याला विशेष प्राधान्य दिले. तिथे मुघल आणि म्हैसूरकरांच्या हल्ल्याला हरजीराजे महाडिक यांना एकट्याला तोंड द्यावे लागू नये म्हणून छत्रपती संभाजीराजेंनी ऑक्टोबर नोव्हेंबर इसवी सन 1686 मध्ये केशव त्रिमल आणि संताजी घोरपडे यांना कर्नाटकात जायची आज्ञा केली. या आज्ञेनुसार केशव त्रिमल व संताजी घोरपडे आपल्या 12,000 सैन्यासह कर्नाटकात पोहोचले.
11 फेब्रुवारी इसवी सन 1756. तुळाजींची निष्ठा पेशव्यांपेक्षा साताऱ्याच्या छत्रपतींच्या गादीवर अधिक होती. त्यामुळे पहिले बाजीराव यांच्यानंतर सत्तेवर आलेल्या नानासाहेब पेशव्यांना आंग्रे आपल्या आधिपत्याखाली असावे असे वाटत होते. मुळात नानासाहेब पेशव्यांस सातारा छत्रपतींच्या गादीविषयी प्रचंड द्वेष होता. याच द्वेषातून नानासाहेब पेशव्यांनी मानाजी आणि तुळाजी या आंग्रे बंधूंमध्ये कलह घडविला. नानासाहेब पेशवे हे आंग्रे आणि तत्कालीन मराठा छत्रपतींचा एवढा द्वेष करू लागले की पुढे नानासाहेब पेशव्यांनी इंग्रजांची मदत घेऊन मराठ्यांच्या बलाढ्य आरमाराचा कपटनीतीने पराभव केला. इंग्रजांनी आंग्रेचा दिवाण रामजी पंतास फितूर करून पेशव्यांस आपल्या बाजूने वळविले होते. इंग्रजांची चाल नानासाहेब पेशव्यास कळाली नाही. सन 1756 साली पेशव्यांनी आणि इंग्रजांनी विजयदुर्गावर हल्ला करून तुळाजींचा पराभव केला. तारीख 11 फेब्रुवारी 1756 रोजी कर्नल क्लाइव्हने विजयदुर्गावर प्रवेश करून मराठ्यांचा आरमाराचा मोठा खजिना ताब्यात घेतला. या युद्धात तुळाजी आंग्रेंच्या बाजूने लढणारे 500हून अधिक सैन्य मारले गेले. तुळाजी आंग्रे पेशव्यांच्या ताब्यात आले. त्यांना पेशव्यांनी वंदन किल्ल्यावर कैदेत ठेवले. सुमारे 30 वर्ष ते पेशव्यांच्या कैदेत होते. कैदेतच पर्वती पुणे येथे त्यांचे निधन झाले. 11 फेब्रुवारी इसवी सन 1760. सन 1760 रोजी सदाशिवराव भाऊसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने उदगीर येथे मराठ्यांचा कट्टर शत्रू निजामाचा दारुण पराभव केला. दिनांक 11 फेब्रुवारी सन 1760 रोजी निजामाशी तह झाला. 11 फेब्रुवारी इसवी सन 1818 अजिंक्य तारा इंग्रजांनी जिंकला. सन 1844 साली तो छत्रपती प्रतापसिंह महाराजांचे ताब्यात आला. या गडावर पुरातन कालचे मंगळाई देवीचे व हनुमान मंदिर आहे. अजिंक्य ताऱ्यातील जो पडीक राजवाडा आहे तो कैलासवासी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला आहे. दिल्ली सुटकेनंतर त्यांनीच सातारला महत्त्व प्राप्त करून दिले. या किल्ल्यावर दूधबावी, सागरी सुलतान पीर, मंगळाई, शिवसागर सप्तऋषी, कोठी व भवानी ही 7 तळी होती. तसेच मंगळाई, नृसिंह, हनुमंत, महालक्ष्मी, रामेश्वर, सप्तश्री व विठोबा ही 7 देवालये होती. शेख सल्ला व साकडा सुलतान हे 2 पीर येथे होते. याच किल्ल्यावर महाराणी येसुबाई, महाराणी ताराबाई व महाराणी आनंदीबाई उर्फ माईसाहेब यांचे वास्तव्य घडले. 10 फेब्रुवारी 1818 रोजी इंग्रजांनी मराठ्यांचा जरी फटका उतरवून येथे युनियन जॅक फडकाविले.
साताराचा किल्ला हुकेबहन, सप्तर्षीचा किल्ला, मंगळाईचा किल्ला, इस्मत आरा, शाहूगड, सतारे तसेच अजिमतारा या नावाचा हा किल्ला अजिंक्यतारा झाला. 11 फेब्रुवारी इसवी सन 1818 छत्रपती प्रतापसिंह महाराज सातारच्या गादीवर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जेथे शकावलीप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्म झाला. इथपासून मराठेशाहीचा उदय झाला. यानंतर सुमारे 187 वर्षांनी म्हणजे 17 नोव्हेंबर 1817ला इंग्रजांनी शनिवार वाड्यावर युनियन जॅक फडकवला व 11 फेब्रुवारी 1818 रोजी जाहीरनामा काढून छत्रपती प्रतापसिंह महाराजांना सातारा ह्या अत्यंत छोट्या राज्यावर बसविले. अशा प्रकारे मराठेशाहीचा अस्त झाला. वर नमूद केलेल्या मराठ्यांच्या उदय आणि अस्तादरम्यानच्या 187 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीत मराठेशाहीच्या आयुष्यात अनेक चढ उतार, मान अपमान, जय पराजयाच्या घटना घडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1674ला स्वतःच हिंदू पदपातशाह म्हणून राज्याभिषेक करून घेतला. दक्षिण दिग्विजय करून दक्षिणेकडे मराठी राज्याचा विस्तार केला. त्यानंतर पुण्यश्लोक शाहू महाराजांच्या कारकिर्दीत पेशव्यांनी मराठ्यांचा जरीपटका अटकेपार नेला. जवळपास निम्म्या भारतावर मराठ्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नियंत्रण होते. मराठेशाहीत सगळ्याच काही गोष्टी सुखद घडल्या नाहीत. शिवरायांचा अकल्पित मृत्यू, त्यातून उद्भवलेले वारसायुद्ध, कटकारस्थाने, शंभूराजांची अत्यंत क्रूर तऱ्हेने हत्या, छत्रपती राजाराम, त्यांच्यानंतर ताराराणी व असंख्य मराठी सरदार सैनिकांचा अपुऱ्या ताकदीनिशी सतत 26 वर्षे मोगलांशी संघर्ष व 1761 मध्ये मराठे आजवर विसरू न शकलेली दुःखद घटना, पानिपत संग्राम ह्या काही प्रमुख सुद्धा घडल्या. 11 फेब्रुवारी इसवी सन 1818 बाजीराव रघुनाथराव पेशव्यांना बंडखोर ठरविण्यात आले. बाजीराव रघुनाथराव यांचा युद्धात पाडाव करता येत नाही हे लक्षात आल्यावर इंग्रजांनी अखेर बाजीराव रघुनाथराव यांच्या सैनिकांना बिथरविण्यासाठी 11 फेब्रुवारी सन 1818 रोजी जाहीरनामा काढला. त्याचाही अपेक्षित परिणाम न दिसल्याने 10 एप्रिल सन 1818 रोजी छत्रपतींना फरमान काढावयास लावून बाजीराव रघुनाथराव यांना बंडखोर ठरविण्यात आले व तशी द्वाही फिरविण्यात आली. तरीही बाजीराव रघुनाथराव हातात येत नाही हे पाहून इंग्रजांनी अनेक मराठा सरदारांशी हातमिळवणी केली. अखेर 3 जून सन 1818 रोजी बाजीराव रघुनाथराव यांनी ढोलकोट येथे इंग्रजांसमोर शरणागती पत्करली.
इंग्रजांनी ज्या बाजीराव रघुनाथराव यांची प्रतिमा पळपुटा अशी केली आहे, त्याच बाजीराव रघुनाथराव यांनी दिलेल्या विस्मयकारक लढतीने इंग्रजांनी त्यांचा चांगलाच धसका घेतला आणि म्हणूनच महाराष्ट्रापासून दूर बिठूर येथे त्यांना हलविण्यात आले.